नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजले असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, आत्ता आपल्या सर्वांचे लाडके रणजित सर निंबाळकर यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा आपल्याला आगामी कोणत्या मैदानात पळताना दिसणार? तर मित्रांनो, हेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पंचम हिंदकेसरी सर्जा हा आपल्याला मुळशी केसरीच्या मैदानात पळताना दिसला होता. त्यानंतर आता आगामी कोणत्या मैदानात पळणार? कारण का मित्रांनो, सर्जा आता 2-3 दिवसाच्या गॅपनंतर सुंदर असं उद्या 5 तारखेला एक ओपनचं मैदान पार पडणार आहे वडगाव हवेली येथे मित्रांनो. तर या मैदानात आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका पंचम हिंदकेसरी सर्जा मित्रांनो 100% पळताना देऊ शकतो. कारण का 3-4 ते दिवसाच्या गॅपवर आपल्याला सर्जा मैदानात दिसतच असतो. तर मित्रांनो, उद्या आपल्याला सर्जा 100% पळताना देऊ शकतो आणि सर्जाचं नियोजन देखील अतिशय सुंदर असंच मित्रांनो झालं असेल. आणि सर्जाच्या गाडीवर ड्रायव्हर कोणता बसणार? तर मित्रांनो, आत्ता आपण पाहत जात मागील काही मैदानात सर्जाच्या गाडीवर आपल्याला छोट्या ड्रायव्हरच दिसत आहे. तर उद्याही छोट्या ड्रायव्हर मित्रांनो आपल्याला या सर्जाच्या गाडीवर देऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं, उद्या सर्जा या वडगाव हवेली मैदानात पळेल का आणि गुलालास पात्र होईल का? आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये.